मित्र हो, रात्रीच्या जेवणानंतर आपण नेमकं काय करतो याचा आणि आपल्या शारीरिक मानसिक आरोग्याचा अत्यंतिक जवळचा संबंध आहे. एवढंच नाही तर एखादा आजार आपल्याला व्हावा का नाही व्हावा, झालेला आजार लवकर दुरुस्त व्हावा का नाही व्हावा याचा देखील खूप जवळचा संबंध रात्रीच्या जेवणानंतर आपण नेमकं काय करतो याच्याशी आहे. एवढंच नाही तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की रात्रीच्या जेवणानंतरची वेळ आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी अत्यंतिक महत्वाची मानली जाते. निसर्ग चक्र देखील हेच सांगतं. दिवसभर आपण चालतो फिरतो, आपली कामं करतो, खातो पितो, बसतो उठतो फिरतो आणि यामुळं एकूण आपलं शरीर, शरीरातले सगळे अवयव, मन आपलं थकून जातं. तेव्हा रात्री आपण जेवणानंतर नेमकं काय करतो याला महत्व प्राप्त होतं. आणि बहुतांश वेळेला आपल्यापैकी बरेच जण ही चूक करतात की रात्री उशिरा येतात, जेवण करतात भरपेट आणि लगेचच झोपून जातात आणि त्याच्यामुळं आपल्याला वेगवेगळे आजार हल्ली होताना दिसून येत आहेत. मग पोटामध्ये गॅस होणं, अपचन होणं, ऍसिडिटी होणं, मळमळ उलटी होणं, पोट गच्च होणं, पोट व्यवस्थित साफ न होणं, आतड्याच्या हालचाली बंद होणं, भूक व्यवस्थित न लागणं, थोडं खाल्लं की लगेचच पोट गच्च होणं, स्थूलपणा वाढणं, पोटाचा घेर सुटणं, बीपी असेल, शुगर असेल, थायरॉइडचे आजार असतील, हार्मोनल इम्बॅलन्स असेल किंवा रक्तातली खराब चरबी वाढणं असेल, हृदयविकार असेल, उच्च रक्तदाब असेल, पायदुखी असेल, सुस्ती आहे, आळस येणं असेल, अजून नाना तक्रारी, त्वचेचे आजार आहेत, केसाचे आजार आहेत, या सगळ्यांमुळे आपलं आरोग्य बिघडून जातं. त्याचं कारण असं आहे की दिवसभर तर आपण शरीराला आपल्या ताण देतच असतो, रात्री सुद्धा आपण भरपेट गच्च जेवण करून उशिरा लगेच झोपून जातो आणि झोपण्याच्या वेळेला, आरामाच्या वेळेला मेंदूला, आपल्या शरीराला आपण कामाला लावतो. एकूणच आपण डोळे तर झाकतो, डोळे तर मिटतो रात्रभरासाठी, परंतु शरीर किंवा मेंदू पूर्णपणे रिलॅक्सेशनच्या अवस्थेमध्ये जात नाही, कारण तुम्ही त्याला उशिरापर्यंत कामामध्येच गुंतवलेलं असतं. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर करायच्या पाच सोप्या गोष्टी सांगणार आहे, ज्याच्या माध्यमातून हा सगळा त्रास तुम्हाला दूर होण्यासाठी मदत होणार आहे. जर तुम्ही ऑलरेडी निरोगी असाल, तुम्हाला कुठलाही आजार नसेल, तर भविष्यात या सगळ्या त्रासांपासून मुक्ती होण्यासाठी तुम्हाला नैसर्गिकरित्या शास्त्रोक्त मदत होणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. प्रत्येक स्टेप मी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगणार आहे. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओ तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. मित्र हो, तुम्ही सगळी औषध गोळ्या, टॉनिक, सलाईन, इंजेक्शन अतिशय आवडीनं खात असता, आवडीनं घेत असता आणि त्याच्यासाठी तुमचा आजार कमी करण्यासाठी प्रामाणिकपणे नेहमी प्रयत्न करत असता, त्याच्यामध्ये तुम्ही प्रामाणिकपणा दाखवता.
परंतु ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, ज्या गोष्टी आपण सहजपणे करू शकतो, खर्च न करता करू शकतो, एक नया रुपया खर्च न करता करू शकतो, त्या गोष्टीचं तुम्हाला महत्व वाटत नाही, कारण ते तुम्हाला फुकट मिळालेलं असतं. पण लक्षात ठेवा, मी ह्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला एक नया पैसा खर्च करावा लागणार नाही. फक्त तुम्हाला मी तुमचा वेळ मागतोय, याच्यामध्ये माझा अजिबात काही फायदा नाही. फक्त तुमच्या प्रेमापोटी तुम्ही चांगले व्हावे, निरोगी राहावे, तुमचा पैसा खर्च होऊ नये, तुमचं शारीरिक मानसिक आरोग्य अबाधित राहावं, तुम्हाला कुठल्याही वेदना त्रास होऊ नये, हीच यामागची प्रामाणिक तळमळ आहे. म्हणून विनंती असेल की ह्या गोष्टी तुम्ही आवर्जून आजपासून करायला सुरुवात करा. आठवड्यामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळतील हे खात्रीशीरपणे सांगतो. तर सगळ्यात पहिली आणि महत्वाची गोष्ट आहे ती तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर करायची आहे, ती म्हणजे रात्रीच्या जेवणानंतरचे जे पाणी आहे ते तुम्ही एक तासाने प्यायचंय. बऱ्याच लोकांना रात्री जेवणानंतर गटगट पाणी पिण्याची सवय असते किंवा दिवसभर सुद्धा जेवल्यानंतर लगेचच पाणी पितात, परंतु तुम्ही ही चूक करू नका. जेव्हा तुम्ही रात्रीच्या जेवणानंतर लगेच गटगट पाणी पिता तेव्हा तुमच्या त्या खाल्लेल्या अन्न पदार्थामध्ये मिसळलेले जे पाचक रस आहेत ते जास्त डायल्यूट होतात. एकूण आपल्या जठरामध्ये किंवा आतड्यामध्ये असणाऱ्या अन्नाच्या तुलनेमध्ये त्या पाचक रसांची जी मात्रा आहे ती खूप कमी होते जेव्हा तुम्ही गटगट पाणी पिता, खूप जास्त पाणी पिता, आणि त्यामुळे तुमच्या पचनामध्ये देखील बाधा येऊ शकते. त्यामुळे ही चूक तुम्ही करू नका. जेवण करताना जर मध्ये मध्ये तुम्हाला थोडंसं पाणी प्यावंसं वाटलं किंवा ठसका लागला, तिखट लागलं, तर एखाद दुसरा घोट तुम्ही पाणी पिऊ शकता. जेवण झाल्यानंतर सुद्धा जर पाणी प्यायची इच्छा असेल तर घोटभर पाणी प्या, चांगली खळखळून चूळ भरा आणि ते पाणी हळूहळू गिळून टाका. मात्र गटगट पाणी पिऊ नका. पोट भरून पाणी तुम्हाला कधी प्यायचंय? अर्धा ते एक तासानंतर प्यायचंय. त्यावेळेस तुम्हाला चांगली तहान लागलेली असते, त्यावेळेस तुम्ही खाल्लेलं जे अन्न आहे ते जठरामध्ये चांगलं पाचक रसामध्ये मिक्स झालेलं असणार आहे आणि तेव्हा तुम्ही पाणी पिऊन बघा, तुमचं शरीर आणि मन तृप्त झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचे अतिरिक्त फायदे आपल्या पचनशक्तीला झाल्याशिवाय राहणार नाहीत. त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जेवण झाल्याच्या नंतर तुम्हाला किमान दहा ते पंधरा मिनिट वज्रासनामध्ये बसायचं आहे. लागलीच तुम्हाला वज्रासनामध्ये बसायचं आहे. ते बसत असताना कशा पद्धतीने बसायचंय तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. वज्रासन हे खूप चांगलं आसन या रात्रीच्या जेवणानंतर मानलं जातं. काय करायचंय तुम्हाला, अशा प्रकारे गुडघ्यावरती उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर तुम्हाला हे जे पंजे आहेत असे पाडायचे आहेत, असे त्यांचे जे पायाचे तळवे जे आहेत ते आपल्याला छताकडे करायचे आहेत, आभाळाकडे करायचे आहेत आणि हळूहळू तुम्हाला वज्रासनामध्ये बसायचं आहे. त्याच्यानंतर तुमचे हात जे आहेत ते तुम्ही गुडघ्यावरती असे ठेवायचे आहेत, नजर समोर ठेवायची, डोळे बंद करायचे आहेत आणि एक आत्मविश्वास मनामध्ये आणायचा आहे. आपले आजार कमी होणार, आपण आनंदी आहोत, आपण निरोगी आहोत अशी भावना मनामध्ये आपल्याला आणायची आहे. हे सकारात्मक जे विचार आहेत ते आपल्या आजाराला लवकर दुरुस्त करतात आणि आजारी पडण्यापासून आपला बचाव करतात, लक्षात ठेवा. आणि श्वासाकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. हे आसन केल्यामुळं तुम्हाला पोटाचे त्रास कमी होण्यासाठी मदत होईल, खाल्लेलं अन्न खूप चांगल्या प्रकारे पचलं जाईल, ढेकरा येणं, गुळण्या येणं, ऍसिडिटी होणं, अल्सर होणं हे खूप पूर्ण हे खूप चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या कमी होण्यासाठी याच्यामुळे तुम्हाला मदत होणार आहे. स्त्रियांच्या मध्ये ओटीपोटाच्या काही तक्रारी असतील, मासिक पाळीच्या काही तक्रारी असतील, ते देखील कमी होईल. शरीराचा आपला बांधा सुधारेल, पोश्चर सुधारेल, पोझिशन सुधारेल. मणक्याचे काही आजार असेल, सियाटिका असेल किंवा अजून काही पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, ही देखील खूप चांगल्या प्रकारे कमी होईल. पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी याच्यामुळे आपल्याला मदत होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, या वज्रासनामुळे आपली मानसिक शक्ती देखील वाढणार आहे. मन शांत हो मन शांत होणार आहे, चिडचिड रागराग कमी होणार आहे. एकूण शरीरामध्ये एक चांगली ताकद निर्माण होणार आहे. शरीर आपलं हिऱ्यासारखं चमकणार आहे. लक्षात ठेवा, साधीच कृती आहे परंतु खूप चांगले फायदे याच्यामध्ये आहेत. याच्यामध्ये काही सांगवांगीच्या गोष्टी नाहीत, तर याच्या मागं शास्त्र आहे, योगिक शास्त्र आहे आणि तेच आपल्याला लागू करून घ्यायचं आहे. परंतु आपल्यापैकी बऱ्याच जणांना याची जाणीव नाही. मात्र या व्हिडिओच्या माध्यमातून मी ह्या सांगितलेल्या गोष्टी आवर्जून करा, नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. आणि नेमकं ह्याच्यामुळे काय होतं, तर जेवण झाल्यानंतर जेव्हा आपण वज्रासनात बसतो तेव्हा आपल्या पायाकडचा जो रक्तप्रवाह आहे तो खूप चांगल्या प्रकारे आपल्या ओटीपोटाकडे, पोटाकडे, जठराकडे, आतड्याकडे आणला जातो आणि पचनाची प्रक्रिया अजून जास्त वेगाने होते. कधीच तुम्हाला अपचन होणार नाही. मी खात्रीशीरपणे सांगू शकतो, हे वज्रासन तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे कुठल्याही दुष्परिणामाशिवाय, एक नया पैसा खर्च न करता, ऍसिडिटीची गोळी खायची गरज नाही, पोट साफ होण्याचं चूर्ण खायची गरज नाही, हे तुम्हाला चांगलं मदत करणार आहे. आता बऱ्याच जणांची समस्या अशी असते, वयोवृद्ध लोकांची, त्यांच्यामध्ये गुडघे दुखतात किंवा जास्त वेळ बसू शकत नाही, तर अशा वेळी त्यांच्यासाठी देखील एक सोपी ट्रिक सांगणार आहे, एक सोपी युक्ती सांगणार आहे. काय करायचं तुम्हाला, ही उशी जी आहे ती उशी तुम्हाला अशा प्रकारे तुमच्या दोन मांड्याच्या मध्ये घ्यायची आहे. हा, ह्या अशा पद्धतीनं तुम्हाला खूप चांगलं कम्फर्ट वाटेल. मी तुम्हाला कसलाही त्रास होणार नाही याची आवर्जून नेहमी काळजी घेत असतो. त्यासाठी तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया, कल्पना सुचवत असतो. हे एक उशी घेतली तर तुम्हाला अजून जास्त चांगल्या प्रकारे आरामशीर याच्यामध्ये बसता येईल. एक उशीनं तुम्हाला भागत नसेल, खूपच गुडघा फोल्ड होत असेल, फोल्ड होऊ देत नसेल, अजून एक दुसरी उशी घ्या. मात्र तुम्ही ह्या पोझिशनला बसणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या ह्या पिंढऱ्या ज्या आहेत, पोटऱ्या ज्या आहेत, मांड्या ज्या आहेत, त्याच्यावर दाब पडणं जेवण झाल्यानंतर अत्यंत गरजेचं आहे. यासोबतच जर तुम्हाला पायाला कुठं काही रुचत रुतत असेल, इथं जमिनीवरती जिथं पाय ठेवले तिथं पण थोडंसं कुशन ठेवा किंवा बारीक अंथरून किंवा पांघरुणाची घडी घालून तिथं ठेवा, त्याच्यामुळे तुम्हाला रुतणार नाही. कम्फर्ट असणं, तुम्ही व्यवस्थित असणं हे अत्यंत गरजेचं आहे या आसनामध्ये बसत असताना. तर अशा प्रकारची ही काळजी तुम्ही आवर्जून घ्या, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तर ही झाली दुसरी महत्वाची गोष्ट रात्रीच्या जेवणानंतर करायची. त्याच्यानंतर तिसरी महत्वाची गोष्ट काय करायची, साधारण पंधरा वीस मिनिट ह्या वज्रासनामध्ये बसल्यानंतर जर समजा तुम्हाला सुरुवातीला पाचच मिनिट बसता येते तर पाच मिनिट बसा. हळूहळू तुमची फ्लेक्सिबिलिटी, लवचिकता वाढणार आहे याच्यामुळं आणि तुमचा जो स्टॅमिना आहे वज्रासनात बसायचा तो देखील वाढणार आहे. फक्त एकच अट आहे की तुम्ही त्याच्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे, नियमित ते केलं पाहिजे. एक दिवस केले मग सोडून दिले असं अजिबात करायचं नाही. तिसरी महत्वाची गोष्ट आपल्याला काय करायची आहे, तर आपल्याला इथंच जिथं वज्रासन केलंय <clears throat> तिथंच काय करायचं, डाव्या अंगावरती एक पाच मिनिटासाठी दहा मिनिटासाठी तुम्हाला झोपायचं आहे. डाव्या अंगावरती का बरं झोपायचं? आता इथं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सेल्फी व्हिडिओ आहे, मी तुम्हाला उजव्या अंगावर झोपल्यासारखा दिसेल, परंतु डाव्या अंगावर झोपायला मी सांगतोय तुम्हाला. तर अशा पद्धतीने ही डाव्या अंगावर झोपणं अत्यंत महत्वाचं आहे. याला आपण वामकुक्षी असं म्हणतो. वाम म्हणजे डावा. तर हे असं तुम्ही बसू शकता किंवा सहज बसल्या बसल्या गप्पा मारू शकता किंवा मनन चिंतन करू शकता किंवा शांत ठेवून डोळे बंद करून अशा पद्धतीने तुम्ही बसू शकता. ह्या ह्या पोझिशनला असं पडू शकता. याला आपण वामकुक्षी असं म्हणतो. दहा मिनिटासाठी पंधरा मिनिटासाठी तुम्हाला ही वामकुक्षी वज्रासन केल्यानंतर करायची आहे. तर याच्यामुळे नेमकं काय होणार आहे की आपल्या जठरामध्ये जास्त वेळ तिथं अन्न राहणार आहे आणि तिथं पाचक रसामध्ये खूप चांगल्या प्रकारे ते मिसळलं जाणार आहे. ते लागलीच पुढे जाणार नाही लहान आतड्यामध्ये किंवा मोठ्या आतड्यामध्ये. आणि एकूणच सगळे पोटातले जे पाचक रस आहेत ते खूप चांगल्या प्रकारे स्त्रावण्यासाठी आणि ते अन्न पदार्थामध्ये मिसळण्यासाठी खूप चांगली मदत होणार आहे, ज्याचा परिणाम म्हणून आपल्याला खाल्लेलं अन्न चांगलं पचण्यासाठी मदत होणार आहे. बरेच जण काय करतात की जेवण झाल्यानंतर उताना झोपणं, पालथं झोपणं किंवा अजून काहीतरी ऍक्टिव्हिटी करणं, इतरच काहीतरी कामच कर, वाकूनच काम कर, हे असलं काही करायचं नाही. ह्या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला करायच्यात. तुम्ही म्हणाल एवढं कुठं अट्टहास करत करत बसायचं डॉक्टर, जेवायचं आणि पडायचं, कुणाला वेळ आहे एवढा? पण लक्षात ठेवा, जर तुम्हाला पुढच्या आयुष्यामध्ये निरोगी राहायचं असेल, असलेले आजार कमी करायचे असतील तर तुम्हाला हे करावंच लागेल. औषध समजून ह्या सगळ्या गोष्टी करा, नक्कीच तुम्हाला फायदा झाल्याशिवाय मी राहणार नाही. तर अशा पद्धतीनं तुम्ही दहा ते पंधरा मिनिट वामकुक्षी करायची आहे. जर तुम्हाला हे हात दुखत असेल किंवा असं बसू वाटत नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने देखील बसू शकता, झोपू शकता, आडवं पडू शकता. ही वामकुक्षी तुम्हाला तीन नंबरला करायची आहे. त्याच्यानंतर चार नंबरला तुम्हाला महत्वाची गोष्ट करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला थोडीशी शतपावली करून यायची. शंभर पावलं तरी किमान तुम्हाला चालून यायची आहे. म्हणजे जेवण झाल्यानंतर तुम्हाला आता किती किती वेळाने, साधारण अर्धा पाऊण तासाने, म्हणजे तुम्ही पंधरा वीस मिनिट वज्रासन केलं, पंधरा वीस मिनिट तुम्ही वामकुक्षीमध्ये बसलात, त्याच्यानंतर मग अर्धा पाऊण तासाने तुम्हाला काय करायचंय, चालून यायचंय, फिरून यायचंय, ज्याला आपण शतपावली असं म्हणतो. शंभर पावलं. जर त्याच्यापेक्षा जास्त चालायची असतील तर ती देखील चालू शकता, हजार पावलं शकता चालू शकता, पाचशे पाव पावलं चालू शकता, जेवढी तुमची कॅपॅसिटी आहे. रात्री जर तुम्हाला बाहेर जायला कुठे जागा नसेल किंवा अंधार असेल किंवा अजून काही थंडी असेल, पाऊस पडत असेल तर घरातल्या घरात चाला तुम्ही. जर तुम्हाला असं वर फिरून चालायचं नसेल तर जाग्यावरती तुम्ही कदम ताल करा, एक दो एक दो एक दो एक दो एक दो अशा प्रकारे. हे केल्यामुळे काय होईल, तुम्ही खाल्लेलं अन्न चांगलं पचायला मदत होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, जर कोलेस्ट्रॉल असेल किंवा तुम्हाला शुगर वाढलेली असेल किंवा तुमची पोटाशी घेर वाढलेला असेल, हातपायाचे चरबी वाढली असेल, दंडाची चरबी, मांड्याची चरबी वाढलेली असेल तर ती देखील कमी होण्यासाठी याच्यामुळे मदत होईल. आणि सगळ्यात महत्वाचं, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते. म्हणजे आपण खाल्लेल्या अन्नामध्ये असणारी जी साखर आहे त्या साखरेला आपल्या शरीरातलं जे इन्सुलिन आहे ते चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतं आणि ते कंट्रोल करायला ते मदत करतं. आणि एकूणच तुमच्या ह्या मेटाबॉलिक डिसऑर्डर जे आहेत, ज्याला आपण चयापचयाचे आजार असं म्हणतो, जे आपल्या खाण्यापिण्यातून होतात, आहारामुळे होतात, त्या खूप चांगल्या प्रकारे कमी होण्यासाठी या रात्रीच्या शतपावलीनं आपल्याला मदत होणार आहे. त्यामुळे हे तुम्ही आवर्जून नक्की करा, तुम्हाला खूप चांगले फायदे, तुमच्या सकाळी उपाशी पोटीची जी साखर असते ती नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होईल. एकूण तुम्हाला फ्रेश राहण्यासाठी याच्यामुळं मदत होईल. पोट सगळं हलकं होईल, खाल्लेलं अन्न चांगलं पुढं पुढं जाईल, आतड्याच्या हालचाली व्यवस्थित होतील, तिथं कुठेही घाण मल साचून राहणार नाही आणि एकूण तुमचं शरीर हे चांगलं टवटवीत होईल. कधीही तुम्हाला सुस्ती आळस अजिबात येणार नाही. आणि सगळ्यात शेवटची आणि पाचवी गोष्ट महत्वाची गोष्ट करायची ती म्हणजे ती म्हणजे अनुलोम विलोम तुम्हाला करायचा आहे. मांडी घालून बसायचंय, अशा पद्धतीनं सुखासनामध्ये तुम्ही बसा. तुमच्या तुमच्या ह्या अंगठ्यानी ही एक नाकपुडी बंद करा आणि तुमचा उजव्या नाकपुडीतून तुम्ही लांब श्वास घ्या. त्याच्यानंतर उजवी नाकपुडी बंद करून तुम्ही घेतलेला श्वास डाव्या नाकपुडीमधून सोडा. त्याच्यानंतर हे पाच दहा वेळा तुम्ही करा. त्याच्यानंतर तुमच्या ह्या डाव्या हाताने तुमची डावी नाकपुडी बंद करा आणि उजव्या नाकपुडीनं श्वास घेऊन त्याच्यानंतर घेतलेला श्वास उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीनं तुम्ही हळूहळू सोडून द्या. श्वासावर लक्ष केंद्रित करा. खूप चांगलं रिलॅक्सेशन तुमच्या शरीराचं होईल. ऑक्सिजनचा संचार तुमच्या शरीरामध्ये खूप चांगला होईल. दिवसभर थकलेलं शरीर जे आहे त्या शरीराकडे चांगला रक्तपुरवठा होईल. सगळ्या पेशंटना पुरेसा ऑक्सिजन मिळेल, टवटवीत होतील आणि खूप चांगल्या प्रकारे रिलॅक्सेशनच्या अवस्थेमध्ये ते जातील. आणि आणि या अनुलोम विलोमच्या नंतर तुम्हाला एक महत्वाचा म्हणजे भ्रामरी नावाचा प्राणायाम. याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, अशाच पद्धतीनं बसायचंय, मांडी घालून बसायचंय. ही तर्जनीची जी बोटं आहेत, तर्जनीची बोटं तुमच्या कानाच्या पाळी जिथं आहे, हे काना कानाचे जिथं आपण कुडके घालतात बायका, तिथं छोटंसं कार्टिलेज आहे, त्याच्यावरती दाबून अशा पद्धतीने ते बंद करायचे आपल्याला कान. कान बंद केल्याच्या नंतर आपल्याला डोळे बंद करायचे आहेत, शरीर ढिलं सोडायचं आहे, खांदे ढिले सोडायचे आहेत, मन प्रसन्न ठेवायचे, सकारात्मक ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तोंड बंद करत असताना ओठ ओटावर ठेवायचे, दात मात्र दातापासून थोडेसे वेगळे ठेवायचे, आपल्याला अंतर ठेवायचे दाता दातामध्ये, जेणेकरून आपल्याला तिथं व्हायब्रेशन्स निर्माण होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर आपलं लक्ष जे आहे ते दोन भुवयाच्या मध्ये केंद्रित करायचं आहे. ते केल्यानंतर नाकानी हळूहळू आपल्याला श्वास घ्यायचा आहे, लांब एकसंध असा श्वास घ्यायचा आहे आणि घेतलेला श्वास सोडत असताना, हळूहळू सोडत असताना आपल्याला आपल्या नाकातून अशा पद्धतीनं ह्याची पाच, सहा, दहा आवर्तनं करा. तुमचं शरीर आणि मन खूप चांगल्या प्रकारे झोपेच्या अवस्थेमध्ये जाईल, रिलॅक्सेशन होईल, दिवसभराचा ताण कुठल्या कुठं पळून जाईल. तुम्ही करून बघावं. झोपेच्या गोळीनं काय झोप लागेल तुम्हाला, त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं ह्या सगळ्या गोष्टीचा फायदा होईल. तुम्हाला कधीही पोट सुटणार नाही, कर्प ढेकरा येणार नाही, अपचन होणार नाही, पोटगच्च होणार नाही, गॅस होणार नाही, खाल्लेले व्यवस्थित पचेल, ते व्यवस्थित अंगी लागेल, कधीही थकवा, सुस्ती, आळस जाणवणार नाही, जडपणा अंगामध्ये जाणवणार नाही, पायदुखी, हातदुखी, कंबरदुखी, अंगदुखी, डोकेदुखी जाणवणार नाही, त्वचा, केसांचं आरोग्य सुधारेल, हार्मोनल बॅलन्स चांगला राखला जाईल, बीपी, तुमचं शुगर, तुमचं कोलेस्ट्रॉल अजून काय वाढलेलं असेल त्याच्यामुळे तुम्हाला त्रास होत असेल ते कमी होण्यासाठी नक्कीच मदत होईल. आणि सगळ्यात महत्वाची शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे रात्रीचं जेवण तुम्ही शक्य तितक्या लवकर करा. जर जमलंच स्वतःसाठी तर सातच्या अगोदर करा. तुम्ही म्हणाल डॉक्टर आम्हाला वेळ नाही, तर मग तुम्ही पुढच्या भविष्यामध्ये तुम्हाला होणाऱ्या आजारांचा त्रास सहन करायला तयार राहा, कारण ते फक्त आणि फक्त तुमच्यामुळेच आजार झालेले असतात. आपल्याला होणारा कोणताही आजार विनाकारण होत नाही, त्याच्यामध्ये आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या आहार विहारामध्ये, आपल्या मानसिकतेमध्ये चुकीचे बदल झालेले असतात आणि त्याचाच परिणाम म्हणून हे आजार असतात. हे आजार दुरुस्त करण्याच्यासाठी, नैसर्गिकरित्या कायमस्वरूपी दुरुस्त करण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी प्रामाणिकपणे तुम्हाला दुरुस्त कराव्या लागतात, तेव्हाच तुमचा आजार कायमस्वरूपी दुरुस्त होऊ शकतो. औषध गोळ्या फक्त निमित्त आहेत, फक्त नावाला असतात, लक्षात ठेवा. काही काळासाठी तुमच्या वेदना, त्रास कमी करू शकतात, परंतु कायमस्वरूपी तुम्हाला औषध गोळी कुठलीही दुरुस्त करू शकत नाही. दुरुस्त करू शकता तुम्ही स्वतःमध्ये केलेले सकारात्मक बदल, याच्यामुळे तुम्ही दुरुस्त होऊ शकता. यासोबतच रात्रीचा आहार तुम्ही हलका घ्या, मित आहार घ्या, जास्त जड अन्न खाऊ नका. भाकरी खायची असेल तर कोंड्यासहित पिठाची खा. गव्हाचा अन्न रात्रीच्या वेळेला, मैद्याचं अन्न, बेकरीचे पदार्थ, फास्ट फूड, जंक फूड, खूप तेलकट तळलेले किंवा मांसाहार रात्रीच्या वेळेला अजिबात घेऊ नका. हलका आहार घ्या, नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. तर रात्रीच्या जेवणानंतरच्या या पाच सोप्या गोष्टी तुम्ही आवर्जून आजपासून करायला लागा. आठवड्यानंतर मला रिझल्ट सांगा. तुम्ही म्हणाल डॉक्टर नंबर एक काम झालंय, काय जादू केली. जादू नाही, किमया नाही, हा आहे विज्ञानाचा म्हणजे सायन्सचा साक्षात्कार. तर नक्कीच आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टीतून गाणं म्हणून दाखवणार. ते गाणं कुठलं आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.
तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्यासाठी महत्वाची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका, कारण जेव्हा तुम्ही एक लाईक करता तेव्हा आम्ही आवर्जून वेळ काढून व्हिडिओ बनवल्याचं आम्हाला सार्थक वाटतं, समाधान झाल्याचं वाटतं. यासोबतच आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या रात्रीच्या जेवणानंतर काय करायचं हे लक्षात येईल, त्याचा त्यांना त्यांच्या आरोग्यासाठी चांगला फायदा होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आजच आमचं चॅनल जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या लाईक्स आणि तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक आहे, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.